नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत अनंत चतुर्दशीचे महत्त्व, उपासना, उपाय, तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर मंडळी, भाद्रपद शुक्ल शुक्ल चतुर्दशीचा दिवस म्हणजेच अनंत चतुर्दशी. हा दिवस इतका खास आहे कारण या दिवशी दोन मोठे उत्सव एकत्र येतात. पहिला म्हणजे गणेश विसर्जन आणि दुसरा म्हणजे भगवान विष्णूंचे अनंत व्रत. एकीकडे गणपती बाप्पाला निरोप देताना भक्तिभाव आणि आनंदाने वातावरण भारावलेले असते, तर दुसरीकडे भगवान श्री विष्णूंची उपासना करून जीवनात शांती, समृद्धी आणि सुख प्राप्त करण्याचा संकल्प केला जातो. या व्रताला पौराणिक कथा, आध्यात्मिक ऊर्जा आणि सामाजिक एकोप्याचे महत्त्व आहे. श्रद्धेने अनंत चतुर्दशीचे व्रत केले तर आयुष्यातील संकटे दूर होतात, कुटुंबातील ऐक्य वाढते आणि आनंद व समृद्धीचा प्रवाह अखंड राहतो. तर चला आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया अनंत चतुर्दशीचे महत्त्व, उपासना पद्धती, जीवन बदलणारे उपाय आणि काय करावे आणि काय करू नये. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम पाहूया अनंत चतुर्दशीचे महत्त्व. अनंत चतुर्दशी हा दिवस भारतीय सनातन परंपरेत अत्यंत पवित्र मानला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला हा दिवस येतो. हा दिवस भगवान विष्णूंच्या अनंत नारायण स्वरूपाला अर्पण केलेला आहे. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही, ज्याचे स्वरूप अखंड आणि शाश्वत आहे. विष्णू हेच त्या अनंत शक्तीचे प्रतीक मानले जातात. प्राचीन काळापासून या व्रताचे महत्त्व धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेले आहे. महाभारतातील कथा सर्वश्रुत आहे. जेव्हा पांडवांनी वनवास भोगला त्यावेळी श्रीकृष्णांनी त्यांना अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला. पांडवांनी श्रद्धेने व्रत केले आणि त्यांच्या जीवनात पुन्हा समृद्धी आणि यश परत आले. यावरून हे दिसून येते की अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने आयुष्यातील संकटे दूर होतात आणि चिरकाल सुख समृद्धी लाभते. हा दिवस गणेश गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस असल्याने दुहेरी महत्त्वाचा ठरतो. गणपती बाप्पाला निरोप देताना लोक अनंत नारायणाची पूजा करून त्यांचे आशीर्वादही घेतात. एकीकडे गणेश विसर्जनाच्या जल्लोषात श्रद्धा, भक्ती आणि आनंद मिसळतो, तर दुसरीकडे विष्णू पूजेमुळे आध्यात्मिक ऊर्जा मिळते. या दिवशी घराघरात अनंत सूत्र बांधले जाते. या सूत्रात चौदा गाठी असतात आणि त्या चौदा लोकांचे प्रतीक मानल्या जातात. या गाठी म्हणजे अनंत विश्वातील चौदा भुवनांची आठवण करून देतात. सूत्र बांधणे म्हणजे जीवनात शिस्त, संयम आणि भक्तीचा संकल्प करणे होय. लोकश्रद्धेनुसार या व्रतामुळे घरातील मतभेद कमी होतात, कुटुंबात ऐक्य वाढते, व्यापार नोकरीतील अडथळे कमी होतात आणि मनशांती मिळते. अनंत या शब्दाचा अर्थच असा आहे की सुख, शांती, प्रेम आणि समृद्धी अखंड चालू राहावी.
आजच्या धकाधकीच्या जीवनात जेव्हा माणूस सतत तणाव, स्पर्धा आणि समस्या यामध्ये अडकलेला असतो, तेव्हा अशा व्रतामुळे त्याला मानसिक आधार मिळतो. केवळ धार्मिक परंपरेपुरते न पाहता हे व्रत एक आध्यात्मिक साधना आहे, जी मन स्थिर ठेवते आणि आत्मविश्वास वाढवते. म्हणूनच अनंत चतुर्दशी हा दिवस केवळ धार्मिक नसून सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता दुसरा पॉईंट बघूया, उपासना पद्धती. अनंत चतुर्दशीच्या दिवशी पूजा करण्याची पद्धत अतिशय सोपी पण प्रभावी आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. शक्यतो पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत, कारण हे रंग पवित्रता आणि शांतीचे प्रतीक मानले जातात. घरातील देवाऱ्यात किंवा स्वच्छ स्थळी भगवान विष्णूंची प्रतिमा, शाळीग्राम किंवा अनंत नारायणाचे चित्र ठेवून पूजा सुरू केली जाते. आता पूजा पद्धती. प्रथम देवस्थान शुद्ध करून गंगाजल शिंपडावे. विष्णूजींच्या प्रतिमेला जल, पंचामृत स्नान करावे. शंख, चक्र, गदा, पद्म या चिन्हांचे पूजन करावे. भगवान विष्णूंना तुळशीदल, फुले, फळे अर्पण करावेत. विशेष प्रसाद म्हणून पिठाचे किंवा गव्हाचे गोड पदार्थ, पंचखाद्य, तूप, लाडू तयार करावेत. मुख्य महत्त्वाचे म्हणजे अनंतसूत्र हे लाल किंवा पिवळ्या धाग्याचे बनवलेले असते. त्यात चौदा गाठी असतात. हे सूत्र प्रथम भगवान विष्णूला अर्पण करून नंतर स्त्रिया डाव्या हातात व पुरुष उजव्या हातात बांधतात. पूजेत ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र मन शुद्ध करतो आणि आत्मिक ऊर्जा देतो. पूजेच्या शेवटी आरती करून कुटुंबासोबत प्रसाद ग्रहण करावा. संध्याकाळी देखील दीप प्रज्वलन करून विष्णूची आरती करावी. शक्यतो त्या दिवशी उपवास करावा किंवा उपवास करायला जमत नसेल तर एक वेळ साधे भोजन घ्यावे. या दिवशी केलेल्या पूजेचा एक विशेष हेतू म्हणजे कुटुंबातील एकोपा आणि समृद्धी. त्यामुळे शक्यतो सर्वांनी एकत्र बसून पूजा करणे उत्तम मानले जाते. नंतरचा पॉईंट म्हणजे अनंत चतुर्दशीचे उपाय. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही विशेष उपाय केले तर जीवनातील अडचणी कमी होतात असे मानले जाते. हे उपाय धार्मिकच नाहीत तर मानसिक आणि सामाजिकदृष्ट्याही उपयुक्त आहेत. पहिला उपाय जो कर्जमुक्तीचा उपाय आहे. जर एखाद्या व्यक्तीवर कर्ज असेल आणि त्याला त्यातून मुक्ती हवी असेल तर या दिवशी अनंत सूत्र बांधून भगवान विष्णूला तुपाचा दीप लावा. उपासकाने प्रामाणिकपणे निश्चय करावा की तो अपव्यय करणार नाही. यामुळे आर्थिक शिस्त येते आणि हळूहळू कर्जमुक्तीचा मार्ग मिळतो. दुसरा आहे आरोग्य लाभासाठी. आजच्या काळात आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. या दिवशी विष्णू सहस्रनाम पठण केल्यास मनाला शांतता मिळते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मन स्थिर राहिल्याने तणाव कमी होतो आणि त्यामुळे आरोग्य सुधारते.
नंतर आहे कुटुंबातील वाद मिटवण्यासाठी. जर घरात सतत वाद, गैरसमज होत असतील तर या दिवशी सर्वांनी एकत्र बसून पूजा करावी. प्रसाद सर्वांनी वाटून खावा. यामुळे मनातील कटुता दूर होते आणि आपुलकी वाढते. नंतर आहे व्यवसाय नोकरीत प्रगतीसाठी. या दिवशी गरिबांना अन्नदान, कपडे किंवा पैशांचे दान करावे. दान केल्याने नोकरीतील अडथळे कमी होतात आणि नवीन संधी मिळतात. नंतर आहे शांती आणि आध्यात्मिक लाभासाठी. संध्याकाळी शक्यतो अकरा किंवा एकवीस दिवे लावून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. हे उपाय श्रद्धेने केल्यास जीवनात बदल दिसू लागतात. तर आपल्याला जेवढे उपाय शक्य असतील तेवढे आप आपण तेवढे उपाय करू शकतो. नंतरचा पॉईंट आहे या दिवशी काय करावे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही गोष्टी करणे अत्यावश्यक मानले जाते. सर्वात प्रथम म्हणजे सकाळी स्नान करणे. लवकर उठून पवित्र स्नान करावे. शक्य असल्यास नदीत किंवा गंगाजल वापरून किंवा आपण आपल्या जे रोजचे पाणी आहे ते स्वच्छ पाण्याने आपण स्नान करू शकतो. स्वच्छता पाळणे. घर स्वच्छ ठेवावे, कारण पवित्रतेशिवाय पूजा यशस्वी होत नाही. नंतर शक्यतो उपवास ठेवावा. उपवास म्हणजे केवळ अन्न टाळणे नाही, तर मन आणि वाणी शुद्ध ठेवणे म्हणजेच व्रत किंवा उपवास असते. ज्याला शक्य असेल त्याने उपवास जरूर ठेवावा. अनंत सूत्र बांधणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. हे सूत्र बांधणे म्हणजे भगवान विष्णूची कृपा मिळवण्याचा संकल्प आहे. नंतर दानधर्म करणे. गरीब गरजू लोकांना मदत करावी. शक्य असल्यास अन्नदान करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. नंतर गणेश विसर्जन. ज्यांच्या घरी गणपती बसवले आहेत त्यांनी श्रद्धेने विसर्जन करावे. गणपती बाप्पाला निरोप देतानाही मनात आनंद आणि शांती असावी. या दिवशी केलेली प्रत्येक चांगली कृती म्हणजे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे होय. आता पाहूया या दिवशी काय करू नये. जशी काही गोष्टी कराव्यात तशाच काही गोष्टी टाळाव्यात. सर्वात प्रथम म्हणजे खोटे बोलू नये. या दिवशी व्रत करून खोटे बोलणे हे पाप मानले जाते. नंतर वादविवाद टाळावेत. कुटुंबात किंवा समाजात वादविवाद घालू नयेत. नंतर आहे मांसाहार आणि मद्यपान. या दिवशी हे पूर्णपणे निषिद्ध आहे, कारण हे शरीर आणि मन दोन्ही अपवित्र करतात. म्हणून या दिवशी मांसाहार आणि मद्यपान करू नये. अनंत सूत्र कापू नये. एकदा बांधलेले सूत्र कधीही कापू नये. ते चौदा दिवस ठेवून नदीत विसर्जित करणे योग्य मानले जाते. नंतर आहे स्वच्छतेकडे दुर्लक्ष करू नये. देवपूजा असताना घर किंवा अंग अपवित्र ठेवणे हे अशुभ मानले जाते. नंतर लोभ, राग, ईर्ष्या टाळावी. या दिवशी मन शक्यतो शांत ठेवावे. या करू नये गोष्टींचा विचार केल्यास आपण पाहतो की त्या मुळात दैनंदिन जीवनातही पाळायला हव्यात. म्हणजेच अनंत चतुर्दशीचा दिवस आपल्याला संयम, शिस्त आणि सुसंस्कार शिकवतो. तर मंडळी, अनंत चतुर्दशी हा दिवस हा केवळ पूजा आणि व्रत करण्यापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्याला श्रद्धा, संयम, शिस्त आणि भक्तीचे धडे शिकवतो. भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची उपासना केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, मनाला स्थिरता मिळते आणि कुटुंबात ऐक्य व सौहार्द टिकते. याच दिवशी गणपती बाप्पाला निरोप देताना भक्तिमय वातावरणात आपण सर्वांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या असा जयघोष करताना आनंद आणि अध्यात्म यांचा संगम अनुभवतो. आपण सर्वांनी या दिवशी व्रत, दानधर्म आणि प्रार्थना करून जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा संकल्प करायला हवा. कारण खरा अर्थ असा आहे की अनंत म्हणजेच अखंड सुख, अखंड शांती आणि अखंड समृद्धी. म्हणूनच अनंत चतुर्दशीचा दिवस प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. श्रद्धेने केलेल्या या व्रतामुळे आपल्या जीवनात निश्चितच सुख, समृद्धी आणि शांती लाभते. तर मंडळी, हे होते अनंत चतुर्दशीचे महत्त्व, उपासना पद उपासना पद्धती, उपाय आणि काय करावे व काय करू नये याबाबतची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपले प्रत्येक लाईक, सबस्क्राईब आणि सपोर्ट आम्हाला आणखी चांगली माहिती पूर्ण व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देतो. तर पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया नव्या आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.